सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणूक 2026 करिता आम्ही प्रभाग 7मधून शिवसेनेकडून 4 उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये आहे. यामध्ये अ गटामध्ये सुनीता कोकाटे, ब गटामध्ये आनंदसिंग राजपूत, क गटामध्ये लतिका शेंगणे आणि ड गटामध्ये मी स्वतः विलास देसाई असे आम्ही चौघे उमेदवार या मिरजेमध्ये आमूलाग्र बदल घडवण्याच्या हेतून उभा आहे. कारण तुम्ही बघताय की गेल्या टर्मच्या नगरसेवकांनी किंवा त्याच्या मागच्या टर्मच्या नगरसेवकांनी या भागामध्ये कोणतंही विकासाचं काम केलेलं नाही. हे आम्ही म्हणत नाही, तर आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणची जनता आम्हाला सांगते की या नगरसेवकांना आम्ही खरोखर यांना विटलेलो आहे. आणि या ठिकाणी आता तुम्ही आम्ही ज्या शिवाजी रोडवरून बाईट देतोय या छत्रपती शिवाजी रोडची तुम्ही अवस्था बघा किंवा छत्रपती शिवाजी क्रीडांगणाची अवस्था बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची अवस्था बघा. आता पलीकडचा याच प्रभागामध्ये येणारा वंटमुरे कॉर्नर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान हा रस्ता बघा, माणसाला या रस्त्यावरून जाणंसुद्धा मुश्किल आहे. अशा प्रकारची या मिरजेची बकाल अवस्था या लोकांनी करून ठेवलेला आहे. आणि हे जर तुम्हाला सुधारायचं असेल, तुम्हाला चांगलं पाणी, चांगले रस्ते, चांगल्या बागा, चांगले क्रीडांगण आणि तुम्हाला व्यवस्थित पार्किंग असलेली अतिशय देखणी अशी मिरज जर करायची असेल तर आम्हा चौघांच्या पॅनेलला तुम्ही बहुमताने विजयी करा. आणि एक विकासाचं धोरण जे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं आहे, जे आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि नगर विकास खात्याचे मंत्री आहेत, तुम्ही आम्हाला आमच्या पॅनेलला आणि शिवसेनेला निवडून द्या, त्यांच्याकडून भरघोस निधी मिळेल आणि मिरजेचा विकास होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना आवाहन करतो की शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना तुम्ही निवडून द्या आणि मिरजेचा विकास करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.